महाकुंभमेळ्यात भयंकर चेंगराचेंगरी, 10हून अधिक जणांचा मृत्यू, शेकडो जण जखमी. सर्व 13 आखाड्यांचं अमृत स्नान रद्द. पंतप्रधान मोदींचा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना फोन. चेंगराचेंगरीची घेतली माहिती, घटनास्थळी बचाव कार्य सुरू. मौनी अमावस्येनिमित्त नाशिकच्या रामकुंडावरही मोठी गर्दी. पहाटेपासूनच रामकुंडावर स्नानासाठी भाविकांची मांदियाळी. प्रयागराजला जाऊ न शकणाऱ्या भाविकांची रामकुंडावर हजेरी. मनसेचा उद्या मुंबईत मेळावा. विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर मनसेचा पहिलाच मेळावा. Raj Thackeray आपल्या पदाधिकाऱ्यांना करणार मार्गदर्शन. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आजपासून दिल्ली दौऱ्यावर. फडणवीस 3 दिवस प्रचारासाठी दिल्लीत. दिल्ली निवडणुकीसाठी फडणवीसांचं स्टार प्रचारकांच्या यादीत नाव. मंत्री धनंजय मुंडे 2 दिवस दिल्ली दौऱ्यावर, महत्त्वाच्या बैठकांना राहणार उपस्थित. मराठा आंदोलक जरांगेंच्या उपोषणाचा 5वा दिवस. जरांगेंची तब्येत खालावली, मागण्या पूर्ण होईपर्यंत उपचार घेण्यास नकार. पुण्यात गाड्यांच्या तोडफोडीचं सत्र सुरू. सलग दुसऱ्या दिवशी गाड्यांची तोडफोड. लक्ष्मीनगर पर्वती परिसरातील घटना. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर. ओबीसी आरक्षणाची सुनावणी 25 फेब्रुवारीपर्यंत पुढे. निवडणुका लांबणीवर इच्छुक हिरमुसले.